नमस्कार, मी मयुरी Mohan Thakare, इयत्ता दुसरी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजीन वर्ग, इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सा लग्नानंतर त्या निरक्षर होत्या होते. त्यावेळी त्या निरक्षर होत्या. लग्नानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला, वाचायला शिकवले. सावित्रीबाईंनी व ज्योतिबांनी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. शिकवायला जात असताना त्यांच्यावर दगडफेक केली, शेण मारले, तरी सावित्रीबाई मुळी डगमगल्या नाहीत. त्यांनी मुलींच्या जीवनात क्रांती केली. त्याचबरोबर दीनदुबळ्यांना, अनाथांना, शेतमजुरांना आधार दिला आधार दिला. क्रांतीसूर्य त्यांनी काव्य फुले, सुबोध रत्नाकर यासारखे पुस्तके लिहिली. आज सावित्रीबाई जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आपले रोम रोम भारून टाकताय. आज प्रत्येक मुलीने सावित्रीबाईपासून प्रेरणा घेऊन संकटाशी दोन हात करून जीवनात यशस्वी व्हावे, समाजात योग्य बदल घडा घडवून आणण्यासाठी नेहमी झटावे, तरच सावित्रीबाईचे कार्य खऱ्या अर्थाने सफल होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.